अंबाजोगाई शहरातील हद्दीत येणाऱ्या वार्डाची हद्द अंतिम करण्यात आली आहे. त्यानुसार एकूण वार्डाची संख्या 15 आहे. निवडून द्यावयाच्या सदस्याची संख्या 31 आहे. दोन सदस्य असणाऱ्या वार्डाची संख्या 14 आहे. तीन सदस्य संख्या असणाऱ्या वार्डाची संख्या फक्त एक आहे. अंबाजोगाई नगर परिषद प्रभागाच्या सीमा दर्शवणारे नकाशे कार्यालयीन वेळेत पाहण्यासाठी उपलब्ध राहतील, असे सीओ तथा प्रशासक प्रियांका टोंगे मॅडम यांनी म्हटले आहे. वार्डाची हद्द व त्या वार्डात मतदाराची संख्या किती, पुढील भागात ऐका. वार्ड क्रमांक 1, एकूण मतदाराची संख्या 5159. त्याची उत्तर बाजू मुकुंदराज रस्त्यापासून नगर परिषद हद्द ते सर्वे क्रमांक 12ची पूर्व बाजू. त्याची पूर्व बाजू सर्वे क्रमांक 12 नगर परिषद हद्द ते काशी विश्वनाथ मंदिर समोरील रस्त्याने जिरे गल्ली मार्गे काळम पाटील गल्ली मारुती मंदिरापर्यंत. त्याची दक्षिण बाजू काळम पाटील गल्ली मारुती मंदिर ते पाटील चौक ते अतुल लॉन्ड्री समोरील रस्त्याने बालाजी प्रिंटिंग प्रेस कॉर्नर, जयवंती नदी पूल ते नदी मार्गे योगेश्वरी मंदिराजवळील पूल ते योगेश्वरी मंदिर ते जाजू चौक ते गांधीनगर नगर परिषद समाज मंदिर. त्याची पश्चिम बाजू गांधीनगर नगर परिषद समाज मंदिर ते प्रकाश जोगदंड घरासमोरील रस्त्याने गवळी शेतात समोरून बलभीम गोरे घर व बारूदखाना समोरील रस्त्याने मुकुंदराज स्वामी रस्त्याने नगर परिषद हद्दीपर्यंत. आता वार्ड क्रमांक 2, त्याची एकूण मतदारसंख्या 4330. त्याची उत्तर बाजूला नगर परिषद हद्द, पूर्व बाजूला नगर परिषद हद्द ते जानुला घरासमोरून रविवारपेठ पोलीस चौकी ते साहेबराव काळे घर लेंडी नाला रस्त्यापर्यंत. त्याची दक्षिण बाजू साहेबराव काळे घर ते बालाजी मंदिर समोरील लेंडी नाला रस्त्याने करपुडे घरासमोरील रस्त्याने चंद्रकांत माने घर. त्याची पश्चिम बाजू चंद्रकांत माने घर, सातपुते गल्ली ते पटाईत घरासमोरील रस्ता ते रविवार पेठ वेस करबाला वेस ते काशी विश्वनाथ मंदिरासमोरील रस्त्याने नगर परिषद हद्दीपर्यंत. आता वार्ड क्रमांक 3, त्याची एकूण मतदारसंख्या 4708 आहे. त्याची उत्तर बाजू जिलानी घर ते महादू कैकाडी घरासमोरील लेंडी नाला रस्त्यामार्गे लांडगे यांच्या घरापर्यंत. त्याची पूर्व बाजू लांडगे यांचे घर लेंडी नाला रस्ता ते चौंडेश्वरी चौक, शेंगुळे घर ते कोठाड गल्ली मार्गे राजा डाके घर ते महावीर चौक ते जैन गल्लीपर्यंत तानाजी मालुसरे चौक. त्याची दक्षिण बाजू तानाजी मालुसरे चौक ते दत्ता आंबेकर यांचे घर काळम पाटील गल्लीपर्यंत. त्याची पश्चिम बाजू दत्ता आंबेकर यांचे घर काळम पाटील गल्ली रस्त्याने चौबारा गणेश मंदिर ते जिरे गल्ली मार्गे जिलानी घरापर्यंत. आता वार्ड क्रमांक 4, एकूण मतदाराची संख्या 4844, खडकपुरा.
त्याची उत्तर बाजूला रविवारपेठ नगर परिषद सांस्कृतिक सभागृह ते भोई गल्ली रस्ता मार्गे शहा बटाव चौक ते रंगनाथ हुशारे घर ते काळा मारुती मंदिर ते काळा मारुती वेस ते नरसिंग दशरथ लोमटे यांचे घर, मांडवा रोड. त्याची पूर्व बाजू नरसिंग दशरथ लोमटे घर ते नवीन नवाब नगर अभिनाश कॉर्नर, मांडवा रोड. त्याची दक्षिण बाजू नवीन नवाब नगर अभिनाश कॉर्नर, मांडवा रोड ते सिद्धराम पोखरकर यांच्या घरासमोरील रस्त्याने हरबाजी वाडा तानाजी मालुसरे चौक. त्याची पश्चिम बाजू हरबाजी वाडा तानाजी मालुसरे चौक ते जैन गल्ली मार्गे महावीर चौक ते दादामिया घर, कोठाड गल्ली मार्गे चौंडेश्वरी चौक, शेंगुळे घरासमोरील रस्त्याने लेंडी नाला रस्ता ते सदानंद पाठक यांचे घर ते पोलीस चौकी ते रविवारपेठ नगर परिषद सांस्कृतिक सभागृहापर्यंत. आता वार्ड क्रमांक 5, त्याची एकूण मतदार संख्या 4864, परळी वेस. त्याची पूर्व बाजू नगर परिषद हद्द, उत्तर बाजू नगर परिषद हद्द, दक्षिण बाजू नगर परिषद हद्द ते नागझरी रस्त्याने मांडवा रोड ते नरसिंग दशरथ लोमटे यांच्या घरासमोरील रस्त्याने काळा मारुती मंदिर रस्त्याने आबासाहेब सूर्यवंशी ठाकूर यांचे घर. त्याची पश्चिम बाजू आबासाहेब सूर्यवंशी ठाकूर घर ते रंगनाथ हुशारे घरासमोर रस्त्याने शहाबाटा चौक ते भोई गल्ली रस्त्याने जानोला घर ते नगर परिषद हद्द. आता वार्ड क्रमांक 6, एकूण मतदाराची संख्या 4682, आदर्श कॉलनी. त्याची उत्तर बाजू डॉक्टर व्ही. डी. कुलकर्णी यांचे घर ते अरुण देशपांडे यांचे घर ते नागझरी रस्त्याने नगर परिषद हद्दीपर्यंत. पूर्व बाजू नगर परिषद हद्द, दक्षिण बाजू नगर परिषद हद्दीने नगर परिषद हद्द गोपीनाथ मुंडे चौक. त्यानंतर पश्चिम बाजू गोपीनाथ मुंडे चौक नगर परिषद हद्द ते संत सावतामाळी चौक ते पश्चिम दिशेने केकान जनरल स्टोर समोरील रस्त्यामार्गे रिंग रोड, बोधीघाट स्मशान भूमीसमोर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते डॉक्टर व्ही. डी. कुलकर्णी यांचे घर, कुत्तरवीर. आता वार्ड क्रमांक 7, एकूण मतदाराची संख्या 4962, मंगळवार पेठ. ज्याची उत्तर बाजू पाटील चौक ते राम मंदिर ते कुत्तरवीर रस्त्याने तानाजी मालुसरे चौक, जोशी घर. त्याची पूर्व बाजू तानाजी मालुसरे चौक, जोशी घर ते पवनसुत हनुमान मंदिरासमोरील रस्त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत. त्याची दक्षिण बाजू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते परळी राज्य रस्त्याने सावरकर चौक ते देवळा हनुमान मंदिराकडे जाणारा नाला रस्त्यापर्यंत. त्याची पश्चिम बाजू परळी राज्य रस्ता ते नाला रस्ता मार्गे देवळा हनुमान मंदिराच्या पूर्व बाजूने राधेश्याम लोहिया घरासमोरील हवळे गल्ली मार्गे ते शेख अनवर यांच्या घराच्या उत्तर बाजूच्या रस्त्याने मारुती मंदिर ते दहातोंडे दुकान समोरील रस्त्याने मंगळवार पेठ मस्जिद ते पाटील चौकापर्यंत. आता वार्ड क्रमांक 8, एकूण मतदाराची संख्या 5081, प्रशांत नगर.
ज्याची उत्तर बाजू पंचायत समितीची पश्चिम बाजू कंपाऊंड वॉल पासून राज्य रस्ता मार्गे सावरकर चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. त्याची पूर्व बाजू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते बोधीघाट स्मशानभूमीच्या पूर्व बाजूने केकान जनरल स्टोअर समोरील रस्त्याने संत सावतामाळी चौक ते गोपीनाथ मुंडे चौक नगर परिषद हद्द. त्याची दक्षिण बाजू नगर परिषद हद्दीने तथागत चौक. त्याची पश्चिम बाजू तथागत चौक ते सायगाव नाका ते मीनाताई ठाकरे चौक ते योगेश्वरी प्राथमिक शाळेच्या दक्षिण बाजूने जाणाऱ्या रस्त्याने तुळजा भवानी माता चौक ते जयसिंग चव्हाण यांच्या घरासमोरील रस्त्याने परळी राज्य रस्ता पंचायत समिती पश्चिम बाजू कंपाऊंड वॉल. आता यानंतर वार्ड क्रमांक 9, एकूण मतदाराची संख्या 4489, हाऊसिंग सोसायटी. त्याची उत्तर बाजू शिवाजी महाराज चौक ते पंचायत समितीच्या पश्चिम बाजूची कंपाऊंड वॉल पर्यंत राज्य रस्ता मार्गाने. त्याची पूर्व बाजू परळी राज्य रस्ता ते पंचायत समितीच्या पश्चिम बाजू कंपाऊंड वॉलच्या रस्त्याने जयसिंग चव्हाण यांच्या घरासमोरील रस्त्याने तुळजाभवानी चौक, तुळजाभवानी माता चौक ते योगेश्वरी प्राथमिक शाळा ते मीनाताई ठाकरे चौक ते संभाजी महाराज चौक, सायगाव नाका ते तथागत चौक रिंग रोड. त्यानंतर दक्षिण बाजू तथागत चौक ते रिंग रोड मार्गे गणेश कार डेकोर पर्यंत. त्याची पश्चिम बाजू गणेश कार डेकोरच्या पूर्व बाजूने रावसाहेब गणपती जाधव घर ते गयाबाई सोळंके यांचे घर ते नितीन जोगदंड घर ते लोखंडे यांचे घर ते पटेकर घर ते SM garments माता रमाबाई आंबेडकर चौक ते राज्य रस्ता मार्ग राजीव गांधी चौक ते शिवाजी महाराज चौक. आता वार्ड क्रमांक 10, एकूण मतदाराची संख्या 4978, गुरुवारपेठ, ज्याची उत्तर बाजू रमेश भुतडा घर ते जाजू चौक ते योगेश्वरी मंदिर पूल ते श्याम फुलारी दुकाना बाजूने नदी पात्र मार्गे बालाजी प्रिंटिंग प्रेस सर्वे नंबर 360 कॉर्नर जयवंती नदी पूल. त्याची पूर्व बाजू बालाजी प्रिंटिंग प्रेस सर्वे क्रमांक 360 कॉर्नर जयवंती नदी पूल ते दहातोंडे दुकान बाजूच्या रस्त्याने मारुती मंदिर ते शेख अनवर घर रस्त्याने हवळी गल्ली मार्गे राधेश्याम लोहिया घरासमोरून देवळा हनुमान मंदिर नाला रस्ता मार्गे परळी राज्य रस्ता शंकर भिसे यांच्या घरापर्यंत. दक्षिण बाजू शंकर भिसे घर नाला पूल ते परळी राज्य रस्ता मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत. त्याची पश्चिम बाजू छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पोस्ट ऑफिस उत्तर बाजूने हमीद अली उस्मानी यांचे घर ते रमेश भुतडा यांचे घर. आता वार्ड क्रमांक 11, ज्याची एकूण मतदारसंख्या 4729 आहे, गवळीपुरा, ज्याची उत्तर बाजू नगर परिषद हद्द, पूर्व बाजू नगर परिषद हद्द ते मुकुंदराज रोड मार्गे बारूदखाना समोरील रस्त्याने गोरेघर ते तांबुळी घरासमोरील रस्त्याने नगर परिषद समाज मंदिर गांधीनगर रस्त्याने जयस्वाल घर ते हमीद अली उस्मानी घर ते पोस्ट ऑफिस उत्तर बाजू रस्त्याने छत्रपती शिवाजी महाराज चौक.
ज्याची दक्षिण बाजू छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आरक्षण क्रमांक 7 नगर परिषद दुकान केंद्र ते एल्डा रोड मार्गे जेलच्या उत्तर बाजूने रस्त्याने सदर बाजार चौक ते अरुण वर्मा घराच्या समोरून रस्त्याने शेख बाबू यांचे घर पंचशील रस्ता. त्याची पश्चिम बाजू शेख बाबू यांचे घरासमोरील पंचशील रस्त्याने शेख गफ्फार घर नगर परिषद कत्तलखान्यासमोरील एल्डा मार्गे नगर परिषद हद्दपर्यंत. वार्ड क्रमांक 12, ज्याची एकूण मतदारसंख्या 4999 आहे, सदर बाजार, ज्याची उत्तर बाजू गोट फार्म गेट चांदमारी गेट ते पंचशील नगर रस्त्याने शेख बाबू यांच्या घरापर्यंत. पूर्व बाजू शेख बाबू यांचे घर ते आशुरखाना ते अरुण वर्मा यांचे घर ते सदर बाजार चौक ते शेख मोईन शेख रहीम यांचे घर ते रेस्ट हाऊस रस्त्याने शेतकी शाळा उत्तर बाजू कंपाऊंड वॉलपर्यंत. दक्षिण बाजूला रेस्ट हाऊस रस्ता शेतकी शाळा उत्तर बाजू कंपाऊंड वॉल मार्गे ते बडा हनुमान मंदिर दवाखाना रोड मार्गे जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत. त्याची पश्चिम बाजू दवाखाना रोड जिल्हा परिषद कार्यालय ते नगर परिषद सामाजिक सभागृह रस्त्या समोर रस्त्याने गोट फार्म गेट पर्यंत चांदमारी गेट. आता वार्ड क्रमांक 13, ज्याची एकूण मतदारसंख्या 4906 आहे, SRT दवाखाना, ज्याची उत्तर बाजू दूरदर्शन वसाहत उत्तर कंपाऊंड वॉल ते दवाखाना कंपाऊंड वॉल मार्गे पठाणघर ते मोरेघर ते लाल नगर रस्त्याने गोट फार्म गेट पर्यंत चांदमारी गेट. ज्याची पूर्व बाजू गोट फार्म गेट समोरील रस्त्याने दवाखाना रोड जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत. त्याची दक्षिण बाजू जिल्हा परिषद कार्यालय ते दवाखाना रोड मार्गे अरुण कुमार वैद्य चौक चनई रस्त्याने दूरदर्शन वसाहत गेट पर्यंत. आता त्याची पश्चिम बाजू चनई रस्ता ते दूरदर्शन वसाहत गेट मधून मेथडिस्ट चर्चच्या पूर्व बाजूने दूरदर्शन वसाहत उत्तर कंपाऊंड वॉल. आता वार्ड क्रमांक 14, ज्याची एकूण मतदारसंख्या 4375 आहे, लाल नगर. उत्तर बाजू नगर परिषद हद्द, पूर्व बाजू नगर परिषद हद्द ते एल्डा मार्गे नगर परिषद कत्तलखाना शेख गफार यांच्या घरापर्यंत. त्याची दक्षिण बाजू शेख गफार यांचे घर ते चांदमारी गेट ते प्रेरणा नगर समोरील मार्गाने प्रबुद्ध नगर ते दवाखाना कंपाऊंड वॉल ते किरमानी बाबा दर्गाच्या उत्तर बाजूने नगर परिषद हद्दीपर्यंत. त्याची पश्चिम बाजू नगर परिषद हद्द. आता शेवटचा वार्ड क्रमांक 15, ज्याची एकूण मतदारसंख्या 6869 आहे. याची उत्तर बाजू नगर परिषद हद्द ते किरमानी बाबा दर्गाच्या उत्तर बाजूने दूरदर्शन वसाहत कंपाऊंड वॉलने मेथडिस्ट चर्चच्या बाजू पूर्व बाजूने दूरदर्शन वसाहत गेट चनई रोड ते अरुणकुमार वैद्य चौक ते राजर्षी शाहू महाराज चौक ते जिल्हा परिषद कार्यालयासमोर रस्त्याने बडा हनुमान मंदिर ते शेतकी शाळा compound wall rest house road ते आर्यन अपार्टमेंट समोरील रस्त्याने सदर बाजार नाका चौक ते सब जेलच्या उत्तर बाजूने नगर परिषद दुकान केंद्राच्या समोरील रस्त्याने छत्रपती शिवाजी महाराज चौक. त्याची पूर्व बाजू छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कै वसंतराव नाईक चौक ते राजीव गांधी चौक ते माता रमाबाई आंबेडकर चौक ते SM गारमेंटच्या बाजूने रस्त्याने पटेकर घर ते लोखंडे लोखंडे घर ते नितीन जोगदंड घर ते गयाबाई साळुंकी घर ते रावसाहेब गणपती जाधव घर ते गणेश कार डेकोर ते शिवाजी नगर रस्ता मार्गे नगर परिषद हद्द. दक्षिण बाजूला नगर परिषद हद्द. पश्चिम बाजूला नगर परिषद हद्द ते माऊली नगर नगर परिषद हद्दीने यशवंतराव चव्हाण चौक ते दवाखाना रोड मार्गे नगर परिषद हद्दीने स्वतंत्र सैनिक कॉलनी नगर परिषद हद्द अशी ही एकूण वार्डाची हद्द कायम झालेली आहे.